लवकरच श्रावण महिना सुरू होतोय आणि श्रावण महिन्यामध्ये पांढरे वस्त्र धारण करून महादेवाची पूजा करण्याला खूपच महत्त्व आहे. बऱ्याच महिला श्रावण महिन्यात विशेष पांढऱ्या साड्यासुद्धा खरेदी करतात. तुम्हीसुद्धा जर साड्या खरेदी करणार असाल तर अशा प्रकारच्या ट्रेंडी साड्या नक्की पाहून ठेवा. सध्या अशा प्रकारच्या सिल्वर आणि गोल्डन बॉर्डर असलेल्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहे. याच्यावर 3D print आहे आणि खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन या साड्यांचं आहे. या सर्व साड्या मीशोवर अवेलेबल आहेत आणि अगदी 1000च्या आतल्या या सगळ्या साड्या आहेत. एकदम सॉफ्ट कापड आहे, सॉफ्ट कॉटनमध्ये या साड्या आहेत आणि नेसायलासुद्धा एकदम सिम्पल आणि सोबर आहेत. तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये ही साडी चापून चोपून नेसू शकतात आणि यांचे कलर तर इतके छान कलर कॉम्बिनेशनमध्ये आहेत की तुम्ही इतर फंक्शनला जरी घातल्यात ना तरी पण खूपच सुंदर दिसताल. अशा या सगळ्या साड्यांचं कलेक्शन आहे. सध्या याच प्रकारच्या बॉर्डर असलेल्या साड्या ट्रेंडिंगमध्ये चालू आहेत. तर तुम्हीसुद्धा जर साड्या खरेदी करणार असाल तर अशी एखादी साडी नक्की ट्राय करा. नेहमी नेहमी शिफॉनच्या साड्या वापरण्यापेक्षा अशा प्रकारच्या सॉफ्ट कॉटनमध्ये या साड्या तुम्ही एखाद्या वेळेस नक्की ट्राय करा. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल तर या साड्या तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकतात. इतक्या या सिम्पल, सोबर आणि रिच लुक देणाऱ्या साड्या आहेत. तसंच या प्रकारच्या साड्या तुम्ही 26 जानेवारी, 15 ऑगस्ट यासारख्या राष्ट्रीय सणांच्या वेळेससुद्धा घालू शकतात आणि येत्या रक्षाबंधनलासुद्धा तुम्ही तुमच्या बहिणींना किंवा इतर रिलेटिव्जलासुद्धा भेट करू शकतात. अशा या रिजनेबल रेटमध्ये खूपच सिम्पल, सोबर आणि रिच लुक देणाऱ्या साड्या तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.